नमस्कार मित्रांनो, श्री साई नर्सरी लासूर या ठिकाणी आपलं मी सुद्धा वंजारे सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे की भारतातील टॉप फाईव्ह पाच अशी झाडे की जी सर्वात जास्त ऑक्सिजन रिलीज करतात, म्हणजे सर्वात जास्त ऑक्सिजन देतात. तर ती झाडे कोणती काय आहेत ती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर जरूर लाईक करा आणि अशाच व्हिडिओ बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर पाच अशी झाडे जी आहे की जी भरपूर प्रमाणात ऑक्सिजन देतात आणि त्यापैकी सर्वात पहिलं झाड आपण बघणार आहोत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, रबरचं झाड. हे याला रबर ट्री, रबर प्लांट, रबरचं झाड असं म्हणतात. याच्यामध्ये भरपूर व्हरायटीज आहे. हे जे आहे हे ब्लॅक रबर आहे, याच्यामध्ये रेड रबर, त्यानंतर ग्रीन रबर म्हणजे जे ग्रीन कलरचे पानं असतात, रेड म्हणजे रबर म्हणजे ज्याचे पानं रेड कलरचे असतात आणि ब्लॅक म्हणजे ज्याचे पानं अशा प्रकारचे ब्लॅक कलरचे असतात. तर अशा बऱ्याच व्हरायटीज या रबर प्लांटमध्ये आहे. हे रबरचं झाड जे आहे हे भरपूर प्रमाणामध्ये ऑक्सिजन रिलीज करतं. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे सर्व रबरची झाडं आहेत. तर मित्रांनो, हे झाड ऑक्सिजन देण्याच्या प्र जे प्रमाण आहे या झाडाचं, जवळपास साठ टक्केपर्यंत हे झाड ऑक्सिजन देतात आणि हवेतील जे विषारी कण जे आहे, विषारी घटक जे आहे ते शोषून घेण्याचं काम हे रबरचं झाड करत असतं. त्यामुळं हे रबरचं झाड तुम्हीसुद्धा लावू शकता तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा गार्डनमध्ये किंवा रस्त्याच्या कडेला किंवा सार्वजनिक ठिकाणी तुम्ही हे रबरचं झाड लावू शकतात. आणि हे झाड जर हे झाड जर तुमच्या घराच्या आजूबाजूला असेल तर तुम्हाला कधीच ऑक्सिजनची कमी जाणवणार नाही. त्यानंतर दोन नंबरचं झाड आहे पिंपळाचं झाड. तर हे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, हे पिंपळाचं रोपटं आहे. हे पिंपळाचं झाड धार्मिकदृष्ट्याने सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. गौतम बुद्धांना या पिंपळाच्या झाडाखालीच ज्ञानप्राप्ती झाली होती. त्यानंतर हिंदू धर्मामध्ये सुद्धा या पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. मंदिराच्या आजूबाजूला, बुद्धविहारच्या आजूबाजूला किंवा बुद्धविहारच्या समोर, मंदिराच्या आजूबाजूला हे सार्वजनिक ठिकाणी हे पिंपळाचं झाड लावलं जातं. तर हे झाडसुद्धा असं झाड आहे की हे सर्वात जास्त ऑक्सिजन रिलीज करणारं झाड आहे आणि हवेतील जे विषारी कण आहे ते सुद्धा हे झाड शोषून घेतं. त्यामुळं हे झाड खूप जास्त प्रमाणामध्ये ऑक्सिजन रिलीज रिलीज करत असल्यामुळे याची लागवडीचं आणि लावण्याचं जास्त महत्त्व आहे. तुम्हीसुद्धा सार्वजनिक ठिकाणी, मंदिराच्या आजूबाजूला, गार्डनमध्ये किंवा तुमच्या घराच्या अवतीभोवती जरी पिंपळाचं झाड जर लावलं तर तुम्हाला त्यामुळं काय होईल की तुमची आजूबाजूची जी हवा आहे ती शुद्ध होण्यास मदत होईल आणि ऑक्सिजनचं प्रमाण वाढल्यामुळं तुम्हाला कधीही ऑक्सिजनची कमी त्या ठिकाणी भासणार नाही. त्यानंतर तिसरं जे झाड आहे ते म्हणजे कडुलिंबाचं झाड. बघू शकता या व्हिडिओमध्ये साधारणतः चार ते पाच फुटाचं हे रोप आहे. याच्यामध्ये सहा ते सात किंवा आठ ते नऊ फुटाची रोपंसुद्धा तुम्हाला या ठिकाणी आपल्या नर्सरीमध्ये मिळतील. तर हे जे रोप आहे हे सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये ऑक्सिजन रिलीज करणारं झाड आहे आणि हे झाड एक आयुर्वेदिकदृष्ट्या खूप महत्त्वाचं आहे. याची पानं, याची साल, त्यानंतर याच्या जे फुलं असतात तर याचे भरपूर आयुर्वेदामध्ये खूप चांगले असे आयुर्वेदिक उपाय आहे. आणि हे झाड जर लावलं तर हे झाडाचे पानं, फुलं आणि साल आणि फळं जे पडतात या फळं याचासुद्धा एक जैविक खत म्हणून आपण वापर करू शकतो. त्यानंतर भरपूर प्रमाणात ऑक्सिजन देत असल्यामुळं हे झाड लावणं खूप महत्त्वाचं आहे. शेताच्या बांधावरसुद्धा तुम्ही हे झाड लावू शकता. त्याच्यामुळे याचे पानं, फुलं, फळं शेतामध्ये पडतील आणि त्याच्यावर खत होण्यास मदत होते. त्यानंतर जास्त प्रमाणात ऑक्सिजन देत असल्यामुळे हे झाड तुमची तुमच्या घराच्या आजूबाजूलासुद्धा लावू शकतात, म्हणजे जेणेकरून तुमचं आजूबाजूचं वातावरण शुद्ध राहील आणि ऑक्सिजनचं प्रमाण, ऑक्सिजनची लेवल तुमच्या घराच्या आजूबाजूला चांगली राहील. तर हे झाडसुद्धा कडुलिंबाचं तुम्ही लावू शकता. त्यानंतर चौथ्या प्रकारचं झाड आहे ते म्हणजे हे बघू शकता कढीपत्ता. तर हे कढीपत्ता किंवा याला क्युरी लीव्ज असं सुद्धा म्हणतात इंग्लिशमध्ये. तर हे झाड प्रत्येकजण आपल्या घराच्या अवतीभोवती आवर्जून लावत असतो, कारण याला जो कढीपत्ता जे आहे तो भाजीमध्ये टाकण्यासाठी वापरला जातो आणि त्याला खूप छान सुगंध असतो, त्यामुळे प्रत्येकजण याला भाजीमध्ये वापरतात. तर त्याऐवजी त्याच्या व्यतिरिक्त याचे आणखी फायदे म्हणजे हे झाड ऑक्सिजन जास्त प्रमाणामध्ये देत असतं, त्यामुळं तुम्हीसुद्धा हे झाड तुमच्या घराच्या आजूबाजूला लावू शकता. याचे डबल फायदे आहे, ते म्हणजे याचा कढीपत्ता तुम्ही भाजीमध्ये वापरू शकता आणि त्यानंतर हे झाडाचा ऑक्सिजनसुद्धा तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये मिळतो. तर हे आहे चार नंबरचं ऑक्सिजन देणारं, सर्वात जास्त ऑक्सिजन देणारं झाड. तर पाचवं, पाच नंबरचं आणि सर्वात महत्त्वाचं झाड म्हणजे वडाचं झाड. बघू शकता व्हिडिओमध्ये हे वडाचं झाड आहे. वडाचं झाड हे राष्ट्रीय वृक्ष म्हणून संबोधलं जातं. भारताचं हे एक राष्ट्रीय वृक्ष आहे, कारण या झाड जे आहे हे खूप विशाल म्हणजे खूप मोठं होत असतं आणि याचं खोडसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये बनत असतं.
तर हे झाड जे आहे हे जास्त प्रमाणामध्ये म्हणजे चोवीस तास ऑक्सिजन रिलीज करतं, त्यामुळे हे झाड एक राष्ट्रीय वृक्ष म्हणून आपल्या भारतामध्ये याला संबोधलं गेलेलं आहे. आणि हे झाड जे आहे हे रस्त्याच्या आजूबाजूला, शेताच्या ज्या शेतामध्ये नाहीत परंतु सार्वजनिक ठिकाणी, मंदिरासमोर, रस्त्याच्या कडेला हे झाड जास्त प्रमाणात लावलं जातं आणि जास्त ऑक्सिजन रिलीज करत असल्यामुळे ह्या झाडाच्या सावलीमध्ये जर तुम्ही बसाल तर तुम्हाला एक प्रकारची एक सॅटिस्फॅक्शन आणि भरपूर प्रमाणात ऑक्सिजन मिळत असल्यामुळे तुम्हाला एक प्रसन्नता या झाडाखाली वाटेल. तर हे एक पाच नंबरचं सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात जास्त ऑक्सिजन देणारं सावलीचं झाड आहे. तर मित्रांनो, ही अशी पाच प्रकारची सावलीची झाडे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली. आणि ही जी झाडे आहेत यांची सावली तर होतेच, परंतु ऑक्सिजन पण ही झाडं भरपूर प्रमाणात देत असतात. त्यामुळे ही झाडं लागवड करणं, लावणं खूप महत्त्वाचं आहे. आणि काळाच्या दृष्टिकोनातून जर बघायचं झालं तर ही झाडं जी आहे ती प्रदूषण कमी करण्यास मदत करतात आणि वातावरणामध्ये ऑक्सिजन रिलीज करतात. त्यामुळे भविष्य ह्या झाडांमध्ये आहे. भविष्यामध्ये प्रदूषण वाढत जाणार आहे, हवा दूषित होत जाणार आहे, त्यामुळं ही झाडं लावणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची जर रोपं तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या नर्सरीमध्ये नर्सरीशी संपर्क करून ही रोपे बुकिंग करू शकता. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर, ही माहिती जर आवडली असेल तर आपल्या मित्रांमध्ये जरूर शेअर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.